सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आपण प पुन्हा एकदा रेसिपी घेऊन आलो आहोत आणि नेहमीच माझ्या रेसिपीज व्हिडिओमध्ये व्हिडिओ थ्रू तुमच्यापर्यंत पोचतात, पण आज आपण लाईव्ह आलो आहोत आणि लाईव्ह होऊन आपण आज तुम्ही मला फेस टू फेस करताना रेसिपी आहात. आणि तर चला मग आपण वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर आजची रेसिपी आहे बिना चिकाचे खरवस. आणि आपण खरवस म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं, पण आपण आज जे खरवस बघणार आहोत, आता खरवस इझिली कुठेही अवेलेबल नसतं. सो आणि खरवस खायचे कोणाचं मूड झालं तर आपण आणूही शकत नाही. सो त्यासाठी आपण ही सोपी रेसिपी बघणार आहोत आणि त्यासाठी आपण घरच्या दुधामधून खरवस तयार करणार आहोत. तर मग वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला स्टार्ट करूया. आणि I hope so तुम्हाला ही रे छोटीशी अशी घरगुती रेसिपी तुम्हालाही आवडेल. तर इथे मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण दीड वाटी साखर घेणार आहोत. दीड वाटी साखरच्या ऐवजी आणि गोड हे गोड तुमच्या चवीनुसार आहे, म्हणजे ज्यांना कमी गोड हवं असतं तर त्यांनी साखरेची क्वांटिटी वाढवू किंवा कमी करू शकता. त्यानंतर इथे मी जी साखर घेतली त्याऐवजी तुम्ही गुळही घेऊ शकता आणि जर दोघा दोन्हीपैकी कोणतंही काही अवेलेबल असेल तर त्याच्यानेही तुम्ही बनवू शकता. सो आपण इथे साखर घेतली आहे आणि मी ते मला कमी मीडियम गोड हवं आहे, सो मी दीड वाटी साखर घेतली आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे आणि हे म्हटलं तर चक्क्याचं दही आहे. इथे अर्धी वाटी दही लागतं, पण माझ्याकडे आता अवेलेबल तेवढं नव्हतं. सो मी एक छोटी छोटा डबा होता दहीचा, सो मी ते चक्का बनवून किमान दोन चमचे तरी नक्की असेल हे. आणि त्यानंतर इथे ही वेलची घेतली आहे आणि ती आता आपण बारीक ग्राइंड करून घेणार आहोत. त्यानंतर हे जायफळ पूड घेतली आहे आणि हे केशर घेतली आहे. केशर ऑप्शनल आहे, याऐवजी तुम्ही हळद किंवा फूड कलरही ॲड करू शकता ह्याच्यामध्ये. सो वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. इथे दूध मी गरम करून काय काय वेळेस फु फुल फॅट म्हशीचं दूधही इथे चालेल, पण आता अवेलेबल नाही आहे. सो आपण हे नॉर्मल गाईचं दूध जे छान मीडियम असं घटसर होईपर्यंत तापवलं आहे, आठवून घेतलं आहे आणि ह्या दुधापासून आपण आज खरवस तयार करणार आहोत. तर स्टार्ट करूया खरवसाची रेसिपी. तर पहिला प्रथम आपण इथे हे दही ॲड करणार आहोत चक्क्याचं. हे दही ॲड करून ते सगळं मिश्रण एकजीव करून घेणार आहोत.
आणि आजूबाजूला मी लाईव्ह असल्यामुळे आणि मी आत्ता घरी नाही आहे, मी आमच्या हॉटेलमध्ये तुम्हाला रेसिपी करून दाखवते. तर आजूबाजूला जे काही आवाज येत आहेत तर त्या स्किप करा आणि प्लीज रेसिपीवर कॉन्सन्ट्रेट करा. तर मी हा दही आपण जो ह्याच्यात ॲड केला आहे चक्क्याचा, तो दही आपला नॉर्मल तो फडक्यामध्ये बांधून तुम्ही अर्धा तास त्याच्यावर एखादी जड वस्तू ठेवून ते पाणी पूर्ण नितळेपर्यंत ठेवू शकता, एक पंधरा वीस मिनटं. त्यानंतर ऑटोमॅटिकली आपला चक्का रेडी होतो. पण इथे माझ्याकडे आता दोन चमचेच आहे, सो मी दोन चमचेच घेतले. आणि त्यानंतर हा पूर्ण एकजीव होईपर्यंत आपण तो छान मिक्स करून घेणार आहोत या पद्धतीत. आणि एका साईडला मी ते प्रीहीटला आपल्याकडे जेही काय अवेलेबल असेल, म्हणजे मोदकाचं मोदक पात्र असेल किंवा एखादं टोप असेल किंवा पॅन असेल, आपण त्याच्यामध्ये पाणी थोडं खाली ठेवून त्याच्यात एक स्टँड ठेवून आणि थोडं पाणी ठेवून आपण ते बॉईल व्हायला ठेवायचं. जसं आपण मोदक बॉईल व्हायला ठेवतो तशा त्या पद्धतीत. त्याच्यावर मी हे दोन इंचाचं टीन ज्याला मी तूप लावून ग्रीस करून घेतलं आहे, का का तर आपला खरवस खाली चिकटता कामा नये. याऐवजी तुम्ही बटर पेपरही इथे घेऊ शकता. तर मी इथे साधी घरी आपल्या जे ज्या जे ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्या तुम्हाला करून दाखवते. तर इथे आपलं दही मिक्स हो झालेलं आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक एक गोष्टी ॲड करत जाणार आहोत आणि पूर्ण शांतपणे करायचे, कोणतीही घाई गडबड करायची नाही आहे. जराही घाई गडबड केली तर आपला खरवस फसू शकतो. सो हे आता ज्यांना ज्यांना मूड होतो खरवस खायचा आणि त्यांना प्रत्येक ठिकाणी चिका अवेलेबल नसतो, सो आपण ह्या पद्धतीत तर नक्की करू शकतो. पण घाई गडबड जर केली ना आपण तर तो फसू शकतो. त्यासाठी पूर्ण सगळ्या गोष्टीचं भान ठेवून ह्या पद्धतीत आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी साखर ॲड करते.
तुम्हाला मी दाखवते रेसिपी ती पूर्ण क्लिअर आणि व्यवस्थित दिसत आहे ना, हे कमेंट्स करून मला प्लीज सांगा. त्याशिवाय मला कळणार नाही की क्लिअर आलेला आहे व्हिडिओ आणि मी आपलं बोलत राहीन तुमच्याबरोबर. सो प्लीज जे जे पाहत आहेत त्यांनी प्लीज कमेंट्स करा की बाबा तुम्हाला ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहे. सो मी पुढे कंटिन्यू करेन रेसिपी. आणि या पद्धतीत आपण साखर छान विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळून झाली की मगच आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहोत आणि तेही छान मिक्स होऊन देईपर्यंत हळूवारपणे आपण त्याला मिक्स करणार आहोत. कॉर्नफ्लॉवर ह्यासाठी आहे की आपल्या खरवसाला छान बाइंडिंग येण्यासाठी, छान दाटसर असं होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करत असतो. उरलेली अर्धी वाटी मी ह्याच्यात ॲड करते. आजपर्यंत तुम्ही खूप रेसिपीज माझ्या बघितल्यात, पण काही क्लॅरिटी नसल्यामुळे किंवा आवाज माझा खूप मी आवाज व्हॉइस ओव्हर केल्यामुळे तुम्हाला असं वेगळा आवाज वाटत असेल, पण तसं नाही आहे. ज्यावेळेस जी परिस्थिती तिथे अवेलेबल असते त्यानुसार मी तुम्हाला ते व्हिडिओ शूट करून पाठवत असते. सो प्लीज राग मानून घेऊ नका किंवा असं काही वेगळं मा हे करू नका की बाबा हिच्या रेसिपीज अशा का असतात म्हणून. तर मला जसं वेळ मिळेल तसे मी तुमच्याबरोबर रेसिपी शूट्स करत असते आणि दाखवत असते. तर त्या पद्धतीत आपण आता हे साखर इथे पूर्ण वितळून घेतलेली आहे आणि आपण थोडं थोडं करत ह्याच्यामध्ये ही अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आहे ते ॲड करणार आहोत. आज लाईव्ह यायचं हेच कारण आहे, कारण रोज आपण व्हिडिओ एडिट करणार आणि त्याच्यापुढे आपण ती अपलोड करणार, त्यात खूप वेळ जातो आणि कधी कधी वेळ नस नाही भेटला तर दोन दोन दिवस आपण व्हिडिओ टाकत नाही. त्याच्यामुळे मी इथे आज लाईव्ह येऊन आपल्याला ही रेसिपी दाखवत आहे.
हॅलो, तुम्ही प्लीज कमेंट्स करून सांगा की ऑडिओ आणि आपलं क्लिअरिटी व्यवस्थित दिसतोय, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे. कमेंट्स करून प्लीज सांगा की बाबा तुझा आवाज व्यवस्थित आम्हाला कळतोय किंवा जे काही तू रेसिपी दाखवतेस तेही दिसते आम्हाला. ह्या पद्धतीत आपण कॉर्नफ्लॉवरही छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हो, thank you. पद्धतीत आपली साखर आणि कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित एकजीव झाले. आता आपण हे सगळं मिश्रण ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आपण वेलची ग्राइंड करून घेणार आहोत. मी ग्राइंड झाल्यावर तुम्हाला दाखवते.
आपण इथे जायफळ पूड ॲड करतोय. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्सही ॲड करू शकता, ऑप्शनल आहे. जे घरी आपलं साहित्य आहे त्यानुसार तुम्ही इथे गोष्टी ॲड करू शकता. इथे मी वेलची पुडी ॲड केले आणि लास्ट आपण केशर ॲड करणार आहोत. जर केशर नसेल तर तुम्ही इथे कोणतेही फूड कलर ॲव असतील तर ते तुम्ही ॲड करू शकता. इथे माझ्याकडे होती अवेलेबल, सो मी इथे ॲड केले. आणि आपलं ऑलमोस्ट प्रीहीटला जे पॅन ठेवलं होतं ते प्रीहीट झालं आहे, बघू शकताय. तर आपण हे याच्यामध्ये ठेवणार आहोत. तसं हे व्हायला पंधरा ते वीस मिनटं लागतात, पण आपण पंचवीस ते तीस मिनटं ठेवणार आहोत आणि छान वाफेवर ते शिजू देणार आहोत. तर बघूया आता कशी प्रोसेस होती आहे व्यवस्थित. आणि I hope तुम्हाला ही रेसिपी आवडेल.
आणि आजपर्यंत जेवढ्या मी रेसिपीज तुम्हाला दिल्या आहेत, पाठ दाखवल्या आहेत करून, त्याच्यावर तुम्ही कोणीही कधीही कमेंट्स केली नाही आहेत. एखाद दुसरी फार फार तर कमेंट्स असेल, तर प्लीज कमेंट्स करत जा की बाबा व्यवस्थित आहेत, छान आहेत, आम्ही करून बघतो. किंवा माझ्यासारख्या अजून अनेक महिला आहेत आपल्या इथे महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर. सो त्याही असं छोटे मोठे काहीतरी स्वतःची कला सादर करत असतात. सो एक गृहिणी ज्या जी आपण जेवण रोजचं जेवण करतो त्यातूनही आपण काही ना काहीतरी दाखवू शकतो आणि त्याचा फायदा दुसऱ्यालाही होऊ शकतो. सो प्लीज कोणाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करा चॅनल आणि पुढे शेअर करा, लाईक करा आणि भरभरून कमेंट्स करा की त्याने एक मोटिवेशन मिळतं की बाबा चला आपल्यासारख्या अनेक अशा गृहिणी बघत आहेत चॅनल माझा आणि खरंच त्यांना रेसिपी आवडत आहे, तर मी अजून छान क्वालिटी आणि छान पिक्चर क्वालिटी, व्हॉइस क्वालिटी असं सगळं व्यवस्थित हे करून तुमच्यापर्यंत सादर करेन की जेणेकरून तुम्हालाही माझी रेसिपी व्यवस्थित आवडतील, छान दिसतील. आता काही पर्सनल कारणांमुळे आपल्याला प्रत्येक गोष्टी अवेलेबल नसतात किंवा आपण त्या व्यवस्थित दाखवू शकत नाही. सो प्लीज ह्या छोट्या मोठ्या गोष्टी समजून घ्या आणि राग न मानता भरभरून लाईक करा. आणि अजूनही कोणी लाईव्ह जॉईन केलं नसेल तर प्लीज पटापट लाईव्ह जॉईन करा आणि कमेंट्स करा की बाबा आम्ही तुला पाहत आहोत, रेसिपी आम्हाला क्लिअर दिसत आहे, तुझं व्हॉइसही क्लिअर येत आहे. प्लीज मेसेज केला तरच मला कळणार आहे की माझा व्हॉइस तुम्हाला ऐकू जात आहे, व्यवस्थित क्लिअर आहे, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्हीही क्लिअर आहेत. सो प्लीज सांगा. आणि इथे म्हणाल तर इथे किचनमध्ये थोडं माझ्या डोक्यावर ब्लर असल्यामुळे तुम्हाला थोडं चेहरा माझा अंधक दिसत असेल, ब्लर दिसत असेल. सो ह्या छोट्या छोट्या गोष्टी प्लीज ॲडजस्ट करा. काही दिवसांनी अजून व्यवस्थित व्हिडिओ शूट होईल आणि व्यवस्थित तुमच्यापर्यंत मी पोचवू शकेल याची मी नक्की काळजी घेईन.
का चांगला आहे? हा? तुला काय प्रॉब्लेम आहे? तू कसा आहेस ना? तुला काय प्रॉब्लेम आहे? मग असं का वागतोय? मला माझं कळू दे. माझ्यामध्ये मिस्टेक करू नको. तुझ्या तुझ्या डिक्शनरीमध्ये कळालं कळत नाही. माझ्या डिक्शनरीमध्ये कळालं करू नको. माझी आई वडील नाही केलं तरी चालेल, तुझं तरी नाही. मुलगांसाठी बोलली. समजलं? Useless fellow.
आपण एकदा थोडं बघणार आहोत.